नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, मानिनी आणि पार्थ डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. इकडे काव्याने जीवा आणि काव्या यांचा फोटो पार्थच्या फाईलमध्ये लपवलेला असतो आणि वॉशरूममधून आल्याबरोबर तिला क्लिक होतं की या फाईलमध्ये असणारा फोटो कुठे आहे आणि ती फाईलच नाही आहे. तिला समजतं, इकडे तिकडे ती शोधाशोध सुरू करते, परंतु तिथे त्या दोघांचा फोटो आणि ती फाईलही सापडत नाही. त्यामुळे तिला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती फाईल तर कोणाच्या हातामध्ये लागू नये अशी भीती तिला वाटते आणि धावत पळत ती खाली हॉलमध्ये येते. खाली आल्यानंतर तिला असं दिसतं की पार्थ आणि मानिनी त्याच नोटबुकवरती, ज्या नोटबुकमध्ये जीवा आणि तिचा फोटो तिने लपवलेला असतो, त्याच नोटबुकवरती मानिनी काहीतरी एक्झिक्यूट करत असते. तेव्हा ती जवळ जाते आणि म्हणते की काय सुरू आहे तुमचं हे? मानिनी तिला म्हणते, अगं तू ठीक आहेस ना, असं ती तिला म्हणते आणि काव्याला तो फोटो घ्यायचा असतो, त्यामुळे उगीच काहीतरी ती बोलत असते. मानिनी तिला म्हणते, जीवा ज्यावेळी जेव्हा हल्ला झाला तेव्हा तू तिथेच होती ना, म्हणजे मला असं समजलं की तू तिथे होती, त्यामुळे तुला तर सर्व काही माहितीच असेल ना, आणि मलाही आता सर्व काही माहिती करून घ्यायचं आहे. मला सांग, म्हणजे जीवा तिथे होता, नक्की काय झालं, तो आगीत पडला हे मला खरंच वाटत नाही आहे, मला याबद्दल शंका निर्माण होती आहे. तूच तिथे होती असं मला पार्थकडून समजलेलं आहे, त्यामुळे तुला सर्व काही माहिती असणार. त्यामुळे आता मानिनी काव्याला प्रश्न विचारू लागते आणि प्रश्न विचारलेलं कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काव्याकडे नसतं. पार्थ हा तिच्याकडेच पाहत राहतो. मानिनी सर्व प्लॅन लिहून सांगत असते की हां, म्हणजे इथे पार्थ होता, त्यानंतर नंदिनी वरती होती, मग काव्या तू जवळ होती तर पार्थ असा कसा शेकोटीत पडला, यामुळे इथे शंका निर्माण होते. तुमच्यात काही बोलणं झालं का, असं ती त्याला विचारत असते. तसं तसं काव्याला टेन्शन येऊ लागतं. त्यानंतर ती फोटो गायब करण्यासाठी आलेली असते, परंतु तो फोटो मानिनीच्या हाताखाली असतो. इतक्यात बेल वाजते. बेल वाजते, मानिनी म्हणते की आता कोण आलं बरं. त्यानंतर ती म्हणते की अगं काव्या दार उघडतेस का? काव्या म्हणते मी. त्यानंतर मानिनी खूप रागानेच तिथून निघून जाते डोरो बेल वाजल्यानंतर. इतक्यात काव्या आपल्याला दिसतं की तिचा आणि जीवाचा फोटो एका पेपरमध्ये पूर्णपणे रॅप करून साईडला ठेवते आणि त्या वहीमधून प्रे पेप तो.